नमस्कार, My TV Marathi 24 तास मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात My TV Marathi 24 तास.
माननीय शरदचंद्र पवारजी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये मोफत रक्तदान शिबिर व सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन. माननीय शरदचंद्र पवारजी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये मोफत रक्तदान शिबिर व डायबिटीज तपासणी मोफत कार्यक्रम करण्यात आला. याचा उद्देश खेडोपाड्यातील गरीब जनतेला याचा लाभ मिळावा, तसेच या हॉस्पिटलमध्ये सुरू असलेल्या महात्मा फुले पंतप्रधान जनधन योजनेच्या मार्फत मोफत उपचार व जागृती, व्यसनमुक्ती कमीत कमी खर्चात करण्यात येते. हा उपक्रम धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये सुरू केला आहे. यावेळी या कार्यक्रमात माननीय श्री बाजीराव डेकडे, अभिजित सर, ज्योती तुपे, धनंजय तुपे, निकम सर, जगताप सर, विजया साबळे, सायरा तिकोटे हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते व सर्व हॉस्पिटल स्टाफ उपस्थित होता.
झालेले आहेत, त्यांना देखील अल्प खर्चामध्ये, कमीत कमी खर्चामध्ये ते कुटुंब कसं उभं राहील आणि ती व्यक्ती दारूपासून पूर्णपणे कशी मुक्त होऊ शकेल यासाठी देखील संगोपन आपण या ठिकाणी करत असतो. आणि ही प्रक्रिया आमच्याकडे जे इलेक्ट्रोहोमिओपॅथिक औषध आहे त्या औषधाचा उपयोग साधारण 3 ते 4 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट न होता 4 दिवसामध्ये ती दारू सुटली जाते. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं केमिकल्स किंवा कुठलाही आम्ही इंजेक्शनचा वापर करत नाही. त्याला काउन्सिलिंग आणि फक्त इलेक्ट्रोहोमिओपॅथिक औषधाचा स्प्रे फक्त आम्ही त्याचा उपयोग करतो आणि त्याला जवळजवळ 95 to 100% त्या लोकांना त्याचा आत्तापर्यंत मिळालेला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. तसेच या माध्यमातूनच आज एक माणूस असा आहे की जी गोरगरीब जनता आहे, जे 60-70 वर्षे वयाचे आहेत, ती खेडोपाडी टिकून बसून राहिलेली आहेत, परंतु त्यांना कुठलीही वैद्यकीय सेवा उपलब्ध होत नाही. तर अशा लोकांच्यासाठी एक आम्ही मोबाईल ॲम्ब्युलन्स घेऊन त्यामार्फत ट्रेनिंग सिस्टर, नर्सेस असतील, डॉक्टर्स असतील, त्यांना घरपोच सेवा कशी देता येईल, त्या ठिकाणी त्यांचं आरोग्यसेवा कशा चांगल्यामध्ये डेव्हलप करता येईल की त्यांना त्यांच्या झोपडीमध्ये जाऊनसुद्धा उपचार करून त्यांचा आशीर्वाद घेण्याची अपेक्षा आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि त्या दृष्टीने ॲम्ब्युलन्स सेवा पण घरोघरी जाऊन सेवा करेल अशा दृष्टीने तो एक उपक्रम सर्व लोकांच्या मध्ये रुजावा या भावनेने आम्ही ही प्रक्रिया सुरू करतो आणि त्यानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहोत.
ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.